वक्फ बोर्ड संशोधन बिल लोकसभेत भाजपनं पारित केल्यानं धुळ्यात वक्फ बोर्ड संघर्ष समितीच्या वतीनं धुळ्यामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आलाय. यावेळी भारतीय जनता पार्टीचा विजय असो, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा विजय असो आदी घोषणा देत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी हिरामण गवळी, अशोक यलमामे, माजी महापौर जयश्री अहिरराव, चंद्रकांत सोनार, अनिल थोरात, पप्पू ढापसे, शिवाजीराव काकडे, कमलाकर पाटील, राजू गुजराती, न- संतोष खंडेलवाल यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचे नेते, प्रगतिशील पंतप्रधान, शब्दाला जागणारे पंतप्रधान परमपूजनीय नरेंद्र मोदी साहेब यांनी शब्द दिला होता अभिवचननाम्यातून की या देशातील मुस्लिम धर्मीयांना वक्फ बोर्डाच्या नावाखाली दिलेली नऊ लाख हजार हेक्टर जमीन ही बेकायदेशीर होती आणि ती कायदेशीर करून पुन्हा भारत सरकारच्या ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही. तो शब्द आज पाळण्यासाठी संसदेमध्ये आज विधेयक टाकून त्यावर चर्चा सुरू झाली आहे. धुळे शहरामध्ये बत्तीसशे ते तेहतीसशे रहिवासी आम्ही धुळे शहरात आहोत. ती जागा सुद्धा वक्फ बोर्डाने त्यांच्या नावावर केलेली आहे आणि म्हणून वक्फ बोर्ड संघर्ष समितीच्या वतीने आम्ही या ठिकाणी आनंदोत्सव साजरी केलेला आहे की संसदेमध्ये बिल पास तर होईलच, परंतु अन्न महत्वाचं होतं आणि तो शब्द मोदी साहेब, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीने पाळलेला आहे. म्हणून आम्ही या विधेयकाला पाठिंबा देऊन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, भारतीय जनता पार्टी आणि एन डी ए सरकारचं आम्ही मनपूर्वक आभार मानून जल्लोष साजरी केली.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.